नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत माझा आवडता प्राणी या विषयावर दहा ओळींचा सुंदर निबंध. माझा आवडता प्राणी. पहिली ओळ आहे, माझा आवडता प्राणी गाय आहे. याचप्रमाणे इतर ओळी. गाय गोट्यात राहते. ती गवत, चारा, पेंड इत्यादी खाते. गाईला आपण कामधेनू असेही म्हणतो. ती आपल्याला दूध देते. गाईचे गोमूत्र औषधी असते. गाईच्या पिलाला वासरू असे म्हणतात. तिच्या ओरडण्याला हंबरणे असे म्हणतात.
गाईचे दूध खूप पौष्टिक असते. आम्ही गायीची खूप काळजी घेतो. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन marathi निबंधासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.